विकास आराखड्यामध्ये जवळपास 11 ते 12 कोटी रुपयांचं लिनियर गार्डन पिंपळे सौदागरचं, त्याच्यावरती बुलडोझर चालवावा लागणार. होय, नवीन विकास आराखड्यामध्ये जी विकास आराखड्यामध्ये रिंग रोडची जी रिंग रोड, रिंग रेल्वे, ज्याला आपण HCMTR high capacity mass transit system route हा जो दिलेला आहे, त्याच्यामध्ये लिनियर गार्डनचा जवळपास 2.5 किलोमीटरचा पट्टा येतो. त्या 2.5 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये आत्ता जवळपास 2015 1900 म्हणून वाटतं 2015-16ला एक मोठं गार्डन केलेलं आहे. ते गार्डन ह्या HCMTच्या पूर्ण परिघामध्ये येतं, त्याच्यावरती बुलडोजर चालवायला लागणार. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आताचा विषय कोणता आहे? HCMTR विकास आराखड्यातील जे वेगवेगळे विषय आहेत, त्याच्यामध्ये HCMTR हा तितकाच महत्त्वाचा विषय. 1986ला HCMTRची जे नियोजन केलं होतं, राईट नावाच्या संस्थेमार्फत त्याचं सर्वेक्षण केलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड यांना इंग्रजीच्या आठच्या आकारामध्ये, इंग्रजीचा आठ जसा असतो त्याच्यामध्ये असं म्हणजे पुण्याला एक वेढा आणि पिंपरी चिंचवडला एक वेढा आणि कासारवाडी त्याचा मध्यबिंदू, अशी त्या रेल्वेची रचना होती. ती रिंग रेल्वे म्हणजे 86ची ती कल्पना होती. त्यावेळेस प्रत्यक्षात ती अंमलात आली नाही, परंतु त्यासाठी जागा पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात 60 ते 70% जागा पिंपरी चिंचवडमध्ये ताब्यात घेण्यात आली. पुण्यामधला तो प्रकल्प बाद झाला, पिंपरी चिंचवडमध्ये आहे. आणि या नवीन जो सुधारित विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये सुद्धा तो त्याचं डिमार्केशन व्यवस्थित दाखवलेलं आहे. त्या डिमार्केशनमध्ये 70% जागा ताब्यात आहे आणि 30% फक्त आता ताब्यात यायची आहे. हा प्रकल्प होऊ शकतो, तो झाला तर पिंपरी चिंचवडचं भवितव्य आणखीन उज्ज्वल राहणार आहे. इथे राज्यकर्ते त्याचा मनापासून जो पाठपुरावा करायला पाहिजे तो करत नाहीत, त्याच्यामुळे तो प्रकल्प पुढे सरकत नाही. अदरवाईज तो जर प्रकल्प झाला असता तर या शहरामध्ये मेट्रोपेक्षाही अधिक प्रतिसाद ह्या HCMTRला मिळाला असता. HCMTR कशी आहे काय ह्याविषयी मी बोलणार आहे, पण सुरुवातीला HCMTRमुळे म्हणजे ह्या रिंग रेल्वेमुळे बिजलीनगरचा भाग बाधित होतो, जी दाट लोकवस्तीमधून ती बिजलीनगरच्या तिथून येते. नंतर तिथून पलीकडे स्पाईन रोडनी, बिजलीनगरच्या तिथून स्पाईन रोडनी वाल्हेकरवाडी पलीकडे पवना नदी क्रॉस करून थेरगावमध्ये जाते. थेरगावमध्ये सुद्धा ती संपूर्ण लोकवस्ती, दाट लोकवस्तीवरून जाते तो मार्ग. तिथून पुढे तो रहाटणी, काळेवाडी, रहाटणी, पिंपळे सौदागर, पिंपळे सौदागरमध्ये जातो. पिंपळे सौदागरला तिथे जो या रूटचा मार्ग आहे तो मार्ग पूर्णतः जो आता पिंपळे सौदागरचा रस्ता आहे, प्रशस्त रस्ता कोकणी चौकातला, तो तिथून थेट नाशिक फाट्यापर्यंत जातो. त्या रस्त्याच्या डाव्या बाजूला जी जागा आहे तिथे त्या जागेवरती लिनियर गार्डन केलेलं आहे. जे मूलतः ती जागा रिझर्व आहे, ती HCMTRची जागा आहे. साधारण 30 मीटर रुंद 2.5 किलोमीटर लांबीचा तो प्रशस्त असा मार्ग आहे, तो HCMTRचा आहे. त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत होती, म्हणून त्या ठिकाणी 15-16मध्ये, 2015-16मध्ये ती सगळी अतिक्रमण काढून लिनियर गार्डन केलं. एक अत्याधुनिक स्वरूपाचं विदेशी कल्पना असलेलं एक सुंदर लँडस्केप केलं त्याच्यासाठी. आणि तिथले स्थानिक नगरसेवक नाना काटे, शत्रुघ्न काटे, त्या मंडळींनी तो विषय लावून धरला आणि त्या जागेवरती अतिक्रमण होऊ नये किंवा जे आहे ते अतिक्रमण काढून ती जागा राखून ठेवली जावी कायमस्वरूपी, त्या जागेचं त्या रस्त्याचं सौंदर्य वाढावं या हेतूने त्यांनी तिथे लिनियर गार्डन केलं. जवळपास 11 ते 12 कोटी रुपये त्यावेळेस खर्च झाला. तेव्हापासून आतापर्यंत त्याचं रिपेअर मेंटेनन्स वगैरे सगळं खर्च पाहिला ते 15 ते 20 कोटीपर्यंत तो खर्च झालेला आहे. परंतु HCMTRचं ते आरक्षण आहे, त्या ठिकाणी ते गार्डन केलंच कसं, हा मूळ प्रश्न उपस्थित केला गेला होता. त्याच्यावरती आक्षेप घेतले गेले होते. परंतु HCMTR होत नाही तोपर्यंत ही गार्डन असं म्हणून त्याच्यावरती 15-20 कोटी रुपये खर्च केलेले आहे. उद्या HCMTR करायचं जर शासनाने मनावरती घेतलं, यापूर्वी पालकमंत्री होते गिरीश बापट, त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की ही जागा आपल्या ताब्यात आहे, तर आपण ताब्यात असलेल्या या जागेवरून HCMTR होत नसेल तर तिथे किमान मोनोरेल सुरू करू. म्हणजे किमान या शहराला वेढा मारणारी एक रेल्वे जर सुरू झाली लोकल सारखी, आपली लोणावळा पुणे जशी आहे तशी लोकल सारखी, तर या परिसरातल्या लोकांची मोठी सोय होईल ती. परंतु ते झाले नाही, बापट साहेब गेले. आता इथल्या राज्यकर्त्यांनी, खासदार आमदार अजित पवारांसारखे उपमुख्यमंत्री, त्यांनी जर लावून धरला हा प्रकल्प राबवला तर त्याचा खऱ्या अर्थाने फायदा होऊ शकतो. फक्त लोकवसाहतीचा भाग वगळून तो HCMTRचा मार्ग हा पर्यायी दुसऱ्या मार्गातून घेता येऊ शकतो, तसं केला तर होऊ शकतं. पण आत्ता तरी विकास आराखड्यामध्ये जे काही एक डिझाईन आहे, त्याचं जे रेखांकन केलेलं आहे, आरेखन केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये HCMTR हा संपूर्ण लिनियर गार्डनचा पार्ट आहे. आणि उद्या HCMTR जर करायची म्हटलं तर लिनियर गार्डनचे जे काय आतापर्यंत 15-20 कोटी रुपये खर्च केले ते सगळे पाण्यात जाणार आहेत. या संदर्भामध्ये महापालिकेत माहिती घेतली, महापालिकेने सुद्धा सांगितलं या संदर्भात की आम्ही ती गार्डन तात्पुरत्या स्वरूपाची केलेली आहे. आता भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांना या बाबतीत विचारलं, अहो HCMTRच्या जागेमध्ये तुम्ही हे गार्डन केलंच कसं मुळात? त्यांनी त्यावेळेस सांगितलं की HCMTRची ती जी जागा आहे 2.5 किलोमीटर लांब, 30 मीटर रुंद, अशी प्रशस्त रस्त्याच्या बाजूला असलेली जागा, तिथे फुटपाथ, टपऱ्या, हातगाड्या, नंतर भंगारची दुकानं, असं सगळं अतिक्रमण प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं होतं. ते अतिक्रमण सगळं आम्ही काढलं, ती जागा कायमस्वरूपी ताब्यात राहावी म्हणून तिथं लिनियर गार्डन केलं. ते सुंदर विदेशी धर्तीचं असं लँडस्केप तयार केलेलं आहे. आणि ते लँडस्केप तयार करताना HCMTRचा जो मार्ग आहे 30 मीटर मधला, त्याच्या फक्त दुतर्फा आम्ही मोठी मोठी झाडं लावलीत आणि मधला भाग हा संपूर्ण ग्रीन ठेवलेला आहे. म्हणजे थोडक्यात आपण ज्याला हिरवाई म्हणतो, संपूर्ण अशी हिरवी चादर तशा पद्धतीचा. उद्या जरी रिंग रेल्वे असू द्या किंवा HCMTR असू द्या, हा प्रकल्प राबवायचा झाला तर विशेष कोणतंही आर्थिक नुकसान होणार नाही. मधल्या भागामध्ये ती आपण राबवू शकतो, अशा पद्धतीचं ते डिझाईन आहे. त्याच्यामुळे विशेष आर्थिक नुकसान होणार नाही. परंतु आतापर्यंत जो 20 एक कोटी रुपये खर्च, म्हणजे मूळ गार्डनचा प्रकल्प आणि आतापर्यंतची देखभाल दुरुस्ती याच्यावरती, तो मात्र 100% वाया जाणार आहे. लिनियर गार्डन, त्याच्यामुळे लिनियर गार्डन तिथल्या नागरिकांची नाराजी वाढणार आहे, हे नक्की. कारण हे गार्डन आत्ता पिंपरी चिंचवडमध्ये सर्वाधिक आकर्षण असलेलं एक दुर्गादेवीसारखं सुंदर गार्डन आहे. म्हणजे पुण्यातील लोक त्या गार्डनमध्ये खास येतात. पिकनिक स्पॉट झालेला आहे. सहकुटुंब ITचा जो क्राऊड आहे सॅटर्डे संडेला फुल असतं लिनियर गार्डन, इतकं सुंदर आहे. म्हणजे तिथे अगदी कोणी तुम्ही पाहिलं नसेल तर जरूर पाहण्यासारखं ते आहे. म्हणजे त्या गार्डनचं ती फोटोग्राफीचे एवढे मोठे इतके स्पॉट आहेत तिथे की खास फोटो सेशन करण्यापूर्वी, pre wedding session, pre wedding photography किंवा बाकी इतर प्रकारची फोटोग्राफीसाठी खास त्या गार्डनचा विशेष उपयोग केला जातो. पुण्यातून लोक तिथे फोटोग्राफीसाठी, तर इतकं सुंदर, जसं पुण्यामध्ये पु ल देशपांडे उद्यान आहे, फोटोग्राफीसाठी फार फेमस आहे, तशा पद्धतीचं ते गार्डन आहे. परंतु HCMTRमध्ये ते पूर्णतः बाधित होते, हा आत्ताचा विषय आहे. परंतु HCMTR जर करायची असेल तर त्याला पर्याय आहेत. लोकवसाहत बाधित न करता, कुठलंही घर, एकही घर न पाडता जर HCMTR करायचे असेल तर त्याला पर्याय आहेत. ते पर्याय सुद्धा या शहराच्या जागरूक नागरिकांनी हरकती सूचनाद्वारे प्रशासनाला द्यायला पाहिजेत, ज्याला आता पुढची 15-20 दिवस अजून मुदत आहे विकास आराखड्यावरती हरकत सूचना द्यायची, त्याच्यामध्ये देऊ शकता तुम्ही, कोणीही नागरिक देऊ शकतो. तर जी HCMTR संपूर्ण शहराला वेढा मारणारी आहे ती प्राधिकरणाचा जो स्पाईन रोड आहे, म्हणजे जर कणा, मराठीमध्ये कणा, स्पाईन रोड जो अगदी तुमच्या भोसरी, तुमच्या नेहरूनगर पलीकडे गेलात आपण, टेल्को रोड, टेल्कोच्या पलीकडचा जो भाग आहे त्या रोडने स्पाईन रोड जो संपूर्ण येतो, त्या रोडच्या मधला जो भाग आहे तो खास HCMTR साठी राखीव आहे. तो संपूर्ण भक्तिशक्तीपर्यंत येतो. भक्तिशक्तीपासून संत ज्ञानेश्वर चौक, ज्याला आपण भेळ चौक सुद्धा म्हणतो, तिथून पलीकडे तो बिजलीनगर रेल्वे पुरवून बिजलीनगरला जातो. बिजलीनगर रेलविहारपासून पुढे तो थेरगावला, पवना नदीच्या तिथून थेरगावला येतो, म्हणजे थेरगावच्या पवना नदी तिथे येतो. पवना नदीच्या तिथे जर नदीच्या किनाऱ्याने ह्या HCMTचा मार्ग कायम केला आणि तो थेट दापोडीपर्यंत आणला तर त्याच्यामध्ये एकही घर बाधित होऊ शकत नाही. म्हणजे हा एक पर्याय आहे.
त्याचं कारण असं आहे की सध्या आपण रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात हाती घेत आहोत. नदीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भराव टाकून तिथं रस्ता करतो आहे. त्याच्याऐवजी जर रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटमध्ये ह्या प्रकल्पाचा समावेश केला आणि जी पूर रेषेतली जागा आहे, जिथे कुठलीही बाकीची डेव्हलपमेंट करता येत नाही, ज्याला ग्रीन झोन म्हणतो आपण, ग्रीन बेल्ट, त्याच्यामध्ये हा जो प्रकल्प, हा मार्ग टाकला तर काळेवाडी असू द्या, थेरगाव असू द्या, रहाटणी असू द्या, पिंपळे सौदागर असू द्या, कासारवाडीपर्यंतचा एकही घर, दुकान किंवा बंगला काहीही बाधित होणार नाही. पुण्यामध्ये मेट्रो ज्या पद्धतीने कोथरूडून येणारी मेट्रो जी आहे कर्वेनगरवरून, ती थेट नदीमध्ये आली, नदीमधून अगदी पार येरवडेपर्यंत जाते, पण थोडक्यात पुणे स्टेशनला जाते. त्याच पद्धतीने नदीच्या किनाऱ्यावरून HCMTचा हा मार्ग जर गेला तर एकही घर बाधित होऊ शकत नाही. म्हणजे HCMTला हा पर्याय खुला आहे. HCMTRच्या बाबतीमध्ये नुकसान होणारे जे जे आता बाधित लोक आहेत विकास आराखड्यामध्ये, त्यांना कशामुळे, त्या लोकांनी हा पर्याय सुद्धा त्यांच्या हरकत सूचनामध्ये दिला पाहिजे की जेणेकरून ज्यावेळेस आपण एखादा प्रकल्प नको म्हणतो त्यावेळेस मग पाहिजे पर्याय काय त्याला, तर हा पर्याय सुद्धा सुचवला तर कदाचित तो ग्राह्य धरला जाईल आणि HCMTRचा मार्क जे डिमार्केशन आहे ते बदलू सुद्धा शकेल. म्हणजे हरकती सूचनांसाठी आता फार थोडा कालावधी आहे, 14 मे पासून तर आता जून जुलैपर्यंत, 14 जुलै म्हणजे आता आज आहे 26 तारीख, अवघे 19 दिवस बाकी आहेत. नागरिकांनी ज्यांच्या ज्यांच्या हरकती सूचना असतील आरक्षणाच्या बाबतीमध्ये, पूर रेषेची असू द्या, HCMTRची असू द्या किंवा अन्य इतर मोठ्या मोठ्या विषयांवरती इंडस्ट्रियल टू रेसिडेन्स केलेला असू द्या, ज्या ठिकाणी घरांवरती आरक्षण पडलंय, बांधकामाला परवानगी घेतली, इमारत बांधली, त्याच्यावरती पार्किंगचं आरक्षण पडलेलं आहे, असे नमुने त्या विकास आराखड्यामध्ये प्रचंड आहेत. टेकडीवरती तुम्हाला मी कायम सांगतो, टेकडीवरती एकही घर नाही, काहीतरी घर दाखवलं आणि तिथं तो ग्रीनचा येलो बेल्ट केलेला आहे. फ्लड लाईनमध्ये सुद्धा अशा प्रकारचे बदल केले आहेत, हाताने अक्षरशः नकाशा काढून बदल केलेले आहेत. हे ज्यांना ज्यांना त्याची कल्पना आहे त्याचा अभ्यास करावा आणि या विषयावरती हरकती सूचना ज्या तुमच्या असतील त्या जरूर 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 लेखी स्वरूपामध्ये महापालिकेच्या नगर रचना विभागामध्ये जरूर द्या. ही मुदत संपल्यानंतर तुम्हाला बोलण्याचा कुठलाही अधिकार राहत नाही, कायदेशीर अधिकार राहत नाही. HCMTR हा सुद्धा त्यातलाच भाग आहे. पिंपळे सौदागरमधील नागरिकांना वाटत असेल की हा आपल्या लिनियर गार्डनला कुठलीही बाधा होऊ नये लिनियर गार्डनला, आणि त्यासाठी HCMTRचा मार्ग बदलावा, तर तिथले ज्येष्ठ नागरिक जे त्या गार्डनचा नेहमी वापर करतात, संस्था संघटना जे त्या उद्यानामध्ये त्यांच्या मिटिंग घेतात, त्यांच्या सभा संमेलनं तिथे असतात, महिला मंडळ, बचत गट यांना सुद्धा ही संधी आहे की आमचं लिनियर गार्डन वाचवायचं, त्यासाठी HCMTचा मार्ग हा लिनियर गार्डनच्या त्या मार्गाने न घेता तुम्ही पवना नदीच्या पात्रातून घ्यावा, अशी सूचना ते करू शकतात. बस इतकंच. धन्यवाद.